अतिवृष्टी झालेल्या भागात सरसकट पंचनामे करा नुकसान भरपाई द्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निवेदन गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीचा तडाखा कोपरगाव तालुक्याला बसला असून अनेक ठिकाणी उभं पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने प्रदेश प्रवक्ते संदीप वर्पे यांच्या नेतृत्वात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आल्या यावेळी संदीप वर्पे म्हणाले विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते मात्र सत्य झाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना याचा विसर पडला असल्याचे म्हणत राज्य शासनावर निशाणा साधला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष अॅडव्होकेट संदीप वर्पे तालुका अध्यक्ष बापू रांधवणे अॅडव्होकेट दिलीपराव लासुरे ॲडव्होकेट रमेश गव्हाणे ऋतुराज काय सुनील वर्पे थोरात गौतम बनसोडे आदी उपस्थित होते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कोपरगाव तालुक्याच्या आमच्या संघटनेच्या वतीने जी अतिवृष्टी कोपरगाव तालुक्यामध्ये विशेषतः पूर्व भागामध्ये आणि सगळीकडे जिथे जिथे म्हणून झाली त्या भागाचे निवेदन घेऊन आम्ही सगळे तहसीलदार साहेबांना भेटलो त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी अशी केली की सरसकट पंचनामे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे झाले पाहिजे कारण हे जे महायुतीचं सरकार आहे आणि याचे जे, जे प्रमुख आहेत फडणवीस साहेब त्यांना निकष साठी वगैरे शब्दांमध्ये फारच इंटरेस्ट असतो तर त्याच्यामुळे आमची अशी मागणी त्यांनी सरसकट पंचनामे त्या ठिकाणी करावे दुसरा मुद्दा असा आहे की हा पाऊस हा काही अवकाळी सदृश्य पाऊस नाहीये ही अतिवृष्टी आहे ढग फुटी आहे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे त्याचबरोबर फळबागांचं नुकसान झालंय ऊसासारखं पीक बर हे त्या ठिकाणी आडवं पडलेलं आहे तर हंगामी पिकांबरोबरच हंगामी पिकांचे तर पंचनामे करा ज्यांचा शेतमाल निघला असेल नुकसान झालं असेल त्याचे करा आणि त्याचबरोबर फळबागा आणि ऊस या पिकांचे त्या ठिकाणी शासनाने सरसकट पंचनामे केले पाहिजे दुसरा आमचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड प्रमाणात बाधित झाले त्यांना विशेष अर्थ सहाय्य सरकारने दिलं पाहिजे त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या ठिकाणी सरकारने करावी अशी मागणी आज आम्ही केली आणि हे जे संकट आलेलं आहे हे काय फक्त आपल्या तालुक्यावर नाही हे संपूर्ण मराठवाडा सोलापूर धाराशिव त्या त्याचबरोबर अहिल्यानगरचा पलीकडचा भाग कर्ज जामखेड पातळ आणि संपूर्ण नांदेड विदर्भ संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणातही काही ठिकाणी असं झालेलं आहे त्यामुळे आमची या सरकारला मागणी आहे की सरसगट कर्जमाफी ज्याचं आश्वासन या मायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जेवढे म्हणून पक्ष आहेत मग ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल या सगळ्यांनीच कर्जमाफीचा सरसकट कर्जमाफीच आश्वासन या राज्याच्या जनतेला दिलं आणि त्याच्यानंतर खोटे आश्वासन देऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेले आणि आता खरोखर शेतकऱ्याला गरज आहे आणि कर्जमाफी करायची हीच वेळ आहे तर आमची आज आम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून मागणी केली की सरसकट कर्जमाफी महाराष्ट्राच्या या महायुती सरकारने तात्काळ करावी आणि जी काही मदत आम्ही मागितली हेक्टरी पन्नास हजार रुपये ती पण द्यावी आणि ही सगळी मदत दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात खात्यात कशी जमा होईल हे बघावं कारण आता आज अशी परिस्थिती आहे की शेतकरी दिवाळीच काय पुढचं पीक घेण्याच्या सुद्धा परिस्थिती त्या ठिकाणी राहिलेली नाहीये त्यामुळं त्या शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ ही मदत जमा जा, करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने आज केलेली आहे आतापर्यंत मागच्या काळामध्ये मा एक रुपयामध्ये पीक विमा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकरी काढत होते परंतु या सरकारने शेतकऱ्याला भिकरेची भिकारी उपमा देत त्या ठिकाणी पीक विम्याचे निकष बदलले आपल्या सगळ्यांना माहिती आणि आता तर पीक विमा काढणं शेतकऱ्याला इतकं अवघड झालंय आताच आमचे लासुरे भाऊसाहेब सांगत होते कि किमान चार पाचशे रुपये त्या ठिकाणी एकरी खर्च शेतकऱ्यामध्ये पूर्वी हेक्टरी एक रुपया येत होता तो खर्च त्यांनी पीक विमा काढायचा चारशे पट त्या ठिकाणी वाढून ठेवला दुसरी गोष्ट अशी की पीक विमा काढताना पीक पाणी करताना ते आले नीट चालत नाही त्या ठिकाणी होत नाही त्याला मोबाईल मोबाईल लागतो इंटरनेट लागतं वायफाय लागतं आणि मग शेतकरी हा एक कधी करणार आहे तर आमची मागणी आहे की पूर्वीसारखी एक रुपयाची पीक विमा त्या ठिकाणी सरकारने जाहीर करावी आणि जे तुमचे तलाटे असतील सर्कल असतील ग्रामसेवक असतील यांच्या मार्फत त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा पीक विम्याचे अर्ज त्यांनी शेतकऱ्यांचे कारण सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड आहे अशी परिस्थिती नाही सगळे शेतकरी ऍप डाउनलोड करू शकतात अशी परिस्थिती नाही सगळ्या शेतकऱ्यांना ते सगळं तो क्लिष्ट असा फॉर्म भरायला जमेल असं नाही आज जर तो एक रुपयाचा जर पीक विमा लागू असता तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता हे सरकारचं आहे आणि या पाय शिक्त एकच आहे सरकारने सरसकट कर्ज माफ ही त्या ठिकाणी या जाहीर केली पाहिजे आम्ही इथे निवेदन द्यायला येत असताना आम्हाला पुणे अंमलनेर गाडी धारणगाव रोडने आली आम्ही आश्चर्यचकित झालो आणि त्याच्यामध्ये आमचे तालुकाध्यक्ष आहेत रानधवणे ते येतात पुंद फुले होते आणि दीड तास लागला परिस्थिती अशी पायी यावं लागलं आज अशी परिस्थिती आहे की कोपरगाव मध्ये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा एखादा अपघात झाला दुर्दैवाने किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर शिर्डी सारखं हॉस्पिटल आहे तिथे जाऊ शकत नाही आत्मा मलिकचं हॉस्पिटल आहे तिथे जाऊ शकत नाही तालुक्यातलंच हे जे हॉस्पिटल चांगलं आहे तिथं सुद्धा जायला जर दोन दोन तास लागायला लागले मेडिकल इमर्जन्सी मध्ये जर कोपरगावच्या बाहेर जायला नाही तर याच्यावर शासनाने लक्ष घातलं पाहिजे पीडब्ल्यूडी लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने प्रामुख्याने लक्ष त्या ठिकाणी घातलं पाहिजे आणि ट्रॅफिक आहे माझी अशी माहिती का यसगाव पर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी करायचं कसं म्हणजे एक तर कोपरगावच्या आपल्या नदीचं गाव आहे नदीचा बऱ्याच ठिकाणी वेड आहे अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते पूल पाण्याखाली गेले होते आणि जो राष्ट्रीय मार्ग महामार्ग आपल्या तालुक्यातून जो जातोय त्याची जरी दुरा असेल तर याची जबाबदारी निश्चित सत्ताधाऱ्यांची पण आहे आपण सगळीकडे फोटो काढतो तर थोडस तिथे त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्याकरता जर वरिष्ठ पातळीवर जर बोलले जे कोणी नेते हे महायुतीचे कोपरगाव तालुक्यातले ऐंशी टक्के नेते तर महायुतीतच आहे त्यामुळे आम्ही कोणाला एकाला जबाबदार धरणार नाही सगळ्यांचीच त्यांची ती सामूहिक जबाबदारी पण त्याच्यामध्ये लक्ष घालून आता आम्ही तहसीलदारांशी बोललो की कोपरगावच्या कायदा कायद्याची जबाबदारी आपली आपणच तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यातून आपण पोलीस प्रशासक बोलावं आणि रहदारी सु, करून द्यावी कारण हा सणाचा दिवस आहे हिंदू बांधवांचे सगळ्यांचे सण आता चालू झालेले आहेत नवरात्र आहेत आता दसरा आहे दसऱ्यानंतर दिवाळी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला जर रास्ता नसेल असे तीन तीन चार चार तास लागतात आणि कोपरगाव कोपरगावतच दोन तास जायला लागले तर मग आपण लोकल आणि लोकलचे मेसेज पाठवतो हो। मग आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी खरेदी कारण लोक मुंबईला जायला बसले खरेदी करायला कारण मुंबईला माणूस लवकर पोहचेल पण नगरला लवकर पोहचणार पो। नाही अशी परिस्थिती आहे आणि याची जबाबदारी जे कोणी सत्ताधारी या तालुक्याची त्या सगळ्यांची आहे आणि तीच मागणी आम्ही तहसीलदारांकडे केली आणि ती ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही पोलीस प्रशासनाशी बोलू पीडब्ल्यूडीशी बोलू आणि शक्य त्या पद्धतीत लवकरच ते सुरळीत दिलं असं बघ आतापर्यंत मागच्या काळामध्ये मा एक रुपयामध्ये पीक विमा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकरी काढत होते परंतु या सरकारने शेतकऱ्याला भेकऱ्याची उपमा देत त्या ठिकाणी पीक विम्याचे निकष बदलले आपल्या सगळ्यांना माहिती आणि आता तर पीक विमा काढणं शेतकऱ्याला इतकं अवघड झालंय आताच आमचे लासुरे भाऊसाहेब सांगत होते कि किमान चार पाचशे रुपये त्या ठिकाणी एकरी खर्च शेतकऱ्यामध्ये पूर्वी हेक्टर एक रुपया येत होता तो खर्च त्यांनी पीक विमा काढायचा चारशे पट त्या ठिकाणी वाढून ठेवला दुसरी गोष्ट अशी की पीक विमा काढताना पीक पाणी करताना ते ऑनलाईन ऍप आले ते ऍप नीट चालत नाही त्या ऍपवर डाटा लोड त्या ठिकाणी होत नाही त्याला फोर जी स्पीड मोबाईल अँड्रॉइड मोबाईल लागतो इंटरनेट लागतं वायफाय लागतं आणि मग शेतकरी हा एक कधी करणार आहे तर आमची मागणी आहे की पूर्वी सारखीच एक रुपयाची पीक विमा त्या ठिकाणी सरकारने जाहीर करावी आणि जे तुमचे तलाठी असतील सर्कल असतील ग्रामसेवक असतील यांच्या मार्फत त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा पीक विम्याचे अर्ज त्यांनी शेतकऱ्यांचे कारण सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड आहे अशी परिस्थिती नाही सगळे शेतकरी ॲप डाऊनलोड करू शकतात अशी परिस्थिती नाही सगळ्या शेतकऱ्यांना ते सगळं तो क्लिष्ट असा फॉर्म भरायला जमेल असं नाही आज जर तो एक रुपयाचा जर पीक विमा लागू असता तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता हे पाप महायुती सरकारचं आहे आणि या पापाचा प्राय एकच आहे की या सरकारने सरसकट कर्ज माफ ही त्या ठिकाणी जाहीर केली पाहिजे मुळामध्ये आम्ही इथे निवेदन द्यायला येत असताना आम्हाला पुणे अंमल गाडी धारणगाव रोडने आली आम्ही आश्चर्यचकित झालो आणि त्याच्यामध्ये आमचे अध्यक्ष आहेत रानधवडे ते येतात पुणतंब्याच फुले होते आणि बहुदीड तास लागला परिस्थिती अशी पायीपाय यावं लागलं आज अशी परिस्थिती आहे की कोपरगाव मध्ये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा एखादा अपघात झाला दुर्दैवाने किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर शिर्डी सारखं हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही आत्मा मलिकच हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही तालुक्यातलच हे जे हॉस्पिटल तिथं सुद्धा जायला जर दोन दोन तास लागायला लागले तर मेडिकल इमर्जन्सी मध्ये जर कोपरगावच्या बाहेर जायला त्रास नाही तर याच्यावर शासनाने लक्ष घातलं पाहिजे पीडब्ल्यूडी लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने प्रामुख्याने लक्ष त्या ठिकाणी घातलं पाहिजे आणि ट्रॅफिक आहे माझी अशी माहिती का यसगाव पर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी करायचं कसं म्हणजे एक तर कोपरगावच्या आपल्या नदीचं गाव आहे नदीचा बऱ्याच ठिकाणी वेड आहे अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते पूल पाण्याखाली गेले होते आणि जो राष्ट्रीय मार्ग महामार्ग आपल्या तालुक्यातून जो जातोय त्याची जरी दुरावस्था असेल तर याची जबाबदारी निश्चित सत्ताधाऱ्यांची पण आहे आपण सगळीकडं फोटो काढतो तर थोडस तिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्याकरता जर वरिष्ठ पातळीवर जर बोलले जे कोणी नेते हे महायुतीचे कोपरगाव तालुक्यातले ऐंशी टक्के नेते तर महायुतीतच आहे त्यामुळे आम्ही कोणाला एकाला जबाबदार धरणार नाही सगळ्यांचीच त्यांची ती सामूहिक जबाबदारी आहे पण त्याच्यामध्ये लक्ष घालून आता आम्ही तहसीलदारांशी बोललो की कोपरगावच्या कायदा व्यवस्थित जबाबदारी आपली आपणच तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यातून आपण पोलीस प्रशासनाशी बोलावं आणि रहदारी सुरू सुरू करून द्यावी कारण हा सणाचा दिवस आहे हिंदू बांधवांचे सगळ्यांचे सण आता चालू झालेले आहेत नवरात्र आहेत आता दसरा आहे दसऱ्यानंतर दिवाळी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला जर रास्ता नसेल असे तीन तीन चार चार तास लागतात आणि त्याच्यात जर तर दो दोन तास जायला लागले तर मग कोपरगाव आपण लोकल होकल ना ना चे मेसेज पाठवतो मग आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी खरेदी कारण लोक आहे खरंच मुंबईला जायला बसले खरेदी करायला कारण मुंबईला माणूस लवकर पोहचेल पण नगरला लवकर पोहचणार नाही अशी परिस्थिती आहे आणि याची जबाबदारी जे कोणी सत्ताधारी आहे तालुक्याची त्या सगळ्यांची आहे आणि तीच मागणी आम्ही तहसीलदारांकडे केली आणि ती ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही पोलीस प्रशासनाशी बोलू पीडब्ल्यूडीशी बोलू आणि शक्य त्या पद्धतीत लवकरच ते सुरळतील असं बघू कोपरगाव तालुक्यामध्ये ज्या सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात जे आता निवेदन प्राप्त आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वीच बैठक घेतलेली आहे काल मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य विभागीय आयुक्त महोदयांचा देखील तालुक्यात दौरा झालेला आहे त्यांच्या देखील सूचना होत्या आणि पूर परिस्थिती आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत सर्व ग्रामसेवक तलाठी कृषी सहाय्यक त्यांची संयुक्त बैठक घेऊन संयुक्त पंचनाम्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना माझी सूचना आहे आणि विनंती आहे की आपण आपल्या शेताच्या ठिकाणीच थांबावं कुठेही इकडं तिकडं या कारणासाठी पळापळ -पड़ करू नये कारण आम्ही तालुका प्रशासन म्हणून एकही शेतकरी वंचित वंचित राहणार नाही ज्याचं नुकसान झालेलं आहे असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेत आहोत नाही प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी चे फोटो पंचनामा हे करणार करणारच आहेत आता पहिले दोन तीन दिवस आम्हाला लोकांच्या जीवितहानी किंवा त्यांच्या मालमत्तेचं नुकसान किंवा घरापाची पडझड किंवा घरात काही संसारोपयी हो वस्तूंचं नुकसान झालं असत त्याच्या संदर्भात पंचनामे करण्याबाबत सूचना होत्या त्या अनुषंगाने त्या याद्या वगैरे झालेल्या आता शेतीच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पंचनामे करण्याबाबत सूचना दिल्या त्याच्यानुसार सगळ्यांची पंचनामे होतील ज्यांचे नुकसान झाले त्यांची सरसगट मागणी म्हणजे पाणी सरसगट सगळ्या क्षेत्राची होईल परंतु ज्या ठिकाणी नुकसान झालेलं त्या ठिकाणचं नुकसान घेण्यात येईल

आणि या उपर ट्रॅफिक आहे तिथे काम चालू असल्यामुळे चारही बाजूने येणारे ट्रॅफिक आणि मनमाड नगर हायवे जो आहे तो हेवी व्हेकल्स न ऑकुपाइड असतो त्या अनुषंगाने पावसाच्या परिस्थितीमुळे ट्रॅफिक जाम होत आहे त्या बाबत ट्रॅफिक पोलिसांना आम्ही योग्य त्या सूचना करत आहोत